वाशी नगरपालिकेच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
निषेध असो, निषेध असो.
तळोदा नगरपालिका निषेध असो. वाशी नगरपालिका करायचं काय?
करायचं काय?
वरती पाय.
वाशी नगरपालिकेच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
वाशी नगरपालिकेच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
तळोदा नगरपालिकेला आम्ही एक निवेदन दिलं होतं, त्याच्यामध्ये श्रीराम सोशल ग्रुपतर्फे. त्याच्यामध्ये आम्ही नऊ मागण्याला मागली होते की नऊ मागण्या आमचे मंजूर, आपला मागण्या पूर्ण करावे, तळोद्याचे मूलभूत प्रश्न. पण तळोदा नगरपालिकेने तसं न करता आमच्यावर दहा कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही आंदोलनाला बसले. का दहा दिवस झाले तळोदा शहराची कोणतीही जे नऊ होते ज्याच्यामध्ये लाईट सुरू करावे, गटरी साफ व्हावे, शौचालय साफ व्हावे, स्मारक चौकामध्ये जे आपले पाच कंदील त्याच्यावर लाईट लागावे, असे अनेक प्रश्न होते जे तळोदा शहराच्या प्रशासनानंतर एकदम दुरावस्था झाली तळोदा शहराची, ती पूर्णपणे साफ करावी अशी मागणी केली होती. पण तळोदा नगरपालिकेने आमच्यावर तसं न करता तळोदा नगरपालिकेने गुन्हा दाखल केला. तर आम्ही त्या संदर्भात आज आंदोलन करतो गटरीमध्ये बसून तळोदा नगरपालिकेच्या निषेधार्थ. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.